माता की वंदे, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजर्षी छत्रपती, भारताच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राणी वीर बिरसा मुंडा, सर्वच या स्वातंत्र्यासाठी आहुती देणारे सर्व क्रांतिकारक आणि हे देश घडवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलंय ते सर्व आपल्या देशाचे राजकीय नेते, या सर्वांना अभिवादन करून आज श्रीकृष्णाच्या साक्षीनं आणि हनुमंतरायाच्या साक्षीनं आम्हाला या ठिकाणी ही तिरंगा यात्रा सुरू होते. त्या निमित्तानं त्या तिरंगा यात्रेचं स्वरूप काय? तर या निमित्तानं गावात जायचं, स्वातंत्र्याचे 78 वर्ष पूर्ण झाले, गावातल्या माणसांना भेटायचं, गावातल्या माणसांशी संवाद साधायचा की बाबांनो, स्वातंत्र्याचे 78 वर्ष पूर्ण होत आहेत, कुठपर्यंत शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट हा संघर्ष कुठपर्यंत चालायचा?
निदान गावाला काय पाहिजे हे आपण समजून घेतलं पाहिजे. गावाच्या समस्या याच्या आधी मी प्रजासत्ताक जनसंवाद यात्रा मतदारसंघामध्ये काढली होती, मला वाटतं 2019ला काढली होती, त्यानंतर 2020ला आली, नंतर 21-22च्या दरम्यान कोरोना आल्यामुळे तो संवाद म्हणजे तुमच्यात येत राहिलो, परंतु तो देशभक्तीचा जो संवाद आहे तो तुमच्याशी नीटचा साधता नाही. आणि म्हणून आज विनयजी असतील, बाकी सगळे माझे सहकारी असतील, तुम्ही माझे सहकारीच आहेत, तुम्ही माझे मायमाऊली, माझे सगळे परिवारातले. आणि मग तुमच्या भेटीला आलो. सुरुवातीला आलो होतो, तुम्ही विकास कामं मागितली, इथं सभामंडप पाहिजे, तिथं सभामंडप पाहिजे, रस्ता पाहिजे, तिकडे पारनेरला गेला की चांगला रस्ता, आपल्याकडे रस्ता नाही. आता रस्त्याचं काम होत आहे, आता कार्पेट सिलकोट अर्ध्या रस्त्याचा राहिलाय तर तो ऊन पडल्यावर करा, म्हणजे काय होईल की चांगला डांबर बसेल त्याला आणि कमीत कमी पुढचे 5-10 वर्ष रस्ता टिकेल. पण रस्त्याची गुणवत्ता चांगली आहे, कारण त्याला फक्त बीडीएम केला तरी त्याचा एक एक खडा बाजूला झाला नाही. आता कार्पेट सिलकोट केल्यानंतर तो रस्ता चांगला होईल, नंतर साईड पट्ट्या. पण मी नुसता त्याच्यावर समाधानी नाही होऊ. येतानाच विनयजी मी गाडीत होतो, म्हटला तर गावाला गाव अंतर्गत रस्ता द्यावा लागणार, कारण तुमच्या गावामधला रस्ता चांगला नाही. वरच्या भागात ही ठक्कर बाप्पा योजना असते आणि मग गावातले रस्ते होतात आदिवासी भागात, इकडे हे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करावं लागलं. पण नक्की तुम्हाला सांगतो की जेव्हा तुम्ही परत मला संधी देणार आहेत तर त्या काळात या रस्त्याचं काम होईल. बाकी नुसते ही विकास कामं, शाळा चांगली पाहिजे, मंदिरं चांगली पाहिजे, गाव एकत्र नांदलं पाहिजे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं, महात्मा गांधींनी, त्यावेळेच्या ज्या राज्यकर्त्यांनी जे स्वप्न पाहिले, आपल्याला लालबहादूर शास्त्रींसारखा एक पंतप्रधान लाभला, त्याच्याच बँकेत अकाउंट नव्हतं. म्हणजे अशी जी माणसं आपल्याला लाभली त्यांचा आदर्श आहे, त्या लोकांनी आपला हे देश स्वतंत्र होण्यासाठी त्याग केला. नुसतं शांतीच्या मार्गाने या देशाला स्वातंत्र्य भेटलं का त्यावेळेला, तर तसं काही झालं नाही. भगतसिंग, सुखदेव, राजगुरूला फाशीवर जावं लागलं. आद्य क्रांतिकारक आपल्या भागाचे सुपुत्र, त्यांनी हा राघोजी भांगरेंनी हा लढा सुरू केला. अशा कितीतरी जणांना आहुत्या द्याव्या लागल्या, कितीतरी जण जालियनवाला बाग हत्याकांड. तर ह्या सगळ्या सगळ्या परिस्थितीतून आज आपल्याला वाटतं अरे, आणि मग आपण जबाबदाऱ्या विसरलो आणि स्वैराचार सुरू झाला. आपण स्वतःला जपत नाही, म्हणजे तुमच्या गावाबद्दल नाही सांगत बरं का, तरुण पोरं व्यसनी पाहिजे तर ती व्यसनी तयार झाली. वराती नाचवायला. गावातला रस्ता, एखादा नवीन रस्ता तयार होतो, तुमच्याकडे आमच्याकडे सांगतोय, रस्ता तयार होताना 8 दिवसाने त्याला आठवतं का आपल्याला पाईपलाईन करायची, खुदून टाकतो. एका रस्त्याला किलोमीटरला लागते 60-70 लाख रुपये. माझ्यासह बऱ्याच जणांनी 60-70 लाख एक कधी पाहिलेली पण नसती. मग हे रस्ते आपले कधी आपल्याला वाटणार, शाळा कधी आपल्याला, गाव कधी आपल्याला आपली वाटणार? देश आपला आहे ना, आहे की नाही? मग देश जर आपला आहे तर जबाबदारी आपली की हे सगळे सार्वजनिक मालमत्ता जपायची जबाबदारी आपली आहे. हे उघडे बोडके डोंगर त्यांच्यावरती झाडं लावण्याची जबाबदारी आपली आहे. गावात जा हे करण्याची जबाबदारी आपली आहे. मी मतं मागायला नाही आलो. मला हा परिवार आहे आपला, हा परिवार आहे आणि देशभक्ती. कोण नालायक जर मताला दारू पाजत असेल आणि मत विकत घेऊ पाहत असेल तर त्या करंट्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे.
आमदार लहामटे साहेबांचा.
आपण त्या बाबासाहेबांनी जे स्वप्न पाहिलं, महात्मा गांधींनी जे स्वप्न पाहिलं, त्या काळातल्या राज्यकर्त्यांनी जे स्वप्न पाहिलं, महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे स्वप्न पाहिलं, लेकी शिकल्या पाहिजे. शाळेतून काढून घेऊ नका ना. इकडं बालवयात लग्न होत नाही, आमच्याकडे पण प्रॉपर्टी बंद झाली तर सुरुवातीला पाहिजे. हे सगळं जागवण्यासाठी तुमच्या बरोबर आलो, तुमच्याबरोबर हितगुज करण्यासाठी आलोय. कोणत्या बापाला वाटतं का माझ्या पोरानं दारू प्यावं? कोणत्या बापाला वाटतं माझ्या पोरानं शिकू नये? कोणत्या बापाला वाटतं का माझ्या पोरानं पळून जावं? मग चूक होती कुठं? पहिलं बघा, जुन्या माणसांचा धाक असायचा, गावात मोठी माणसं आली की पोरं पुढे उभं राहायला तयार व्हायची नाही. आता मात्र काय करते, गुटखा खाते पण पुढे उडवते. अरे सुधारलं पाहिजे ना. आणि म्हणून तुमच्या भेटीला आलोय. तुमच्या गावामध्ये भविष्य काळात काय होणार आहे ते सांगतो. आता गोट्याला सरपंच, मी मुद्दाम कोणाची नावं घेणार नाही, कारण एखादं नाव राहिलं तर. गोट्याला ग्रामीण रुग्णालय होतंय, मग तिथल्या PSCचं होणार काय? तर ते अकलापूरला येणार ना. मग ते अकलापूरला येणार तर तुम्हाला दवाखाना जवळ होणार ना, आहे की नाही? शाळा तर सुंदर आहे तुमची. शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट. पाण्याची आमदार झाल्यापासून नाही समस्या आली. तुम्हाला कधी फोन करावा नाही लागला, बरोबर ना? माझ्या हातात आहे तेवढं पाऊस पडणं माझ्या हातात नाही, पण जिथं जास्त पाऊस पडतो ना तिथं मला देवाने जन्माला घातलं.
म्हणजे बरेच जण म्हणतात आम्ही लय पावसाळे पाहिले, आमच्याकडे तुमच्याकडे कधीच पाऊस पडतो एवढा आमचा वर्षभरात पाऊस पडतो. त्यामुळं तर हे सगळं तुम्हाला भेटून खरंच आनंद झाला. मी मुद्दाम मधून घुसलो. आता हे कार्यकर्त्यांचं मी शार्प 8 वाजता येतो. जनसंवाद यात्रा काही झाली तरी सकाळी 8ला ज्या गावात टाइम आहे तिथे निघेन. माझे गावकऱ्यांना विनंती राहील.